अमित हाय. चंद्रा हाय, तू मला ओळखतो का? अमित हो, मी तुला ओळखतो, आपण एकाच कॉलेजमध्ये होतो ना पॉलीला. चंद्रा अरे हा, पण मला नाही आठवत तुला पाहिल्यासारखं. अमित पण मला अजून पण तुझी बॅटिंग आठवती ना, तुझ्यामुळेच आपला क्लास जिंकला होता. चंद्रा हो का, तुझ्या अजून लक्षात आहे का? अमित हो. चंद्रा ठीक आहे, तू कुठे आहेस कॉलेजला आता? अमित मी बारामतीला आहे इंजिनिअरिंगला, तू कुठे आहे? चंद्रा मी पुण्यात आहे. अमित छान, जवळच आहे ना मग. चंद्रा हो. Amit good night. Chandra good night. Amit Ashutosh, तुमच्या पण लव्ह स्टोरी मधल सांगन काही विशेष असेल तर. आशुतोष अरे तिच्या सोबत सगळंच विशेष वाटत, बीटी भांडण झालं की अजून प्रेम वाढत हे लक्षात ठेव तू पण. आशुतोष प्रीती अन आशुतोष याच दोन वर्षांपासून प्रेम होत. आशुतोष प्रीती दिसायला पण खूप छान होती. आशुतोष तोपर्यंत प्रीती तिथे येऊन त्याची वाट बघत असे. आशुतोष मग दोघं सोबत पीएमटी पकडून फिरायला जायचे. आशुतोष तिथं काय गमती जमती करायचे हे सगळं तो सांगत होता. आशुतोष अमित तू काय करताय? चंद्रा अरे काही नाही, आता जेवण करून बसले, तुझ झालं का जेवण? अमित हो झालं ना, सकाळी उठली नाही का लवकर? चंद्रा अरे उठली होती, बट आवरून जॉबवर जायचं होत. अमित अरे वा, तू जॉब करती, आम्ही बघ बेरोजगार आहोत. चंद्रा अरे भेटेल ना तुला पण जॉब, कॉलेज तर होऊ दे पूर्ण. अमित हा, ते पण आहेच. कुठ करती जॉब तू? चंद्रा अरे मी इयर डाऊन झाले ना, त्यामुळं बसून काय करू म्हणून बिल्डर्स अकाउंट डिपार्टमेंट बघते. अमित अरे वा, म्हणजे अकाउंट झाली की तू तर. चंद्रा नाही रे, फक्त खराडी बायपास ऑफिस बघते मी. अमित नाही तस काही नाही. चंद्रा बर. अमित फॅमिलीमध्ये कोण कोण असतं तुझ्या? चंद्रा मी, माझे आई बाबा, एक बहीण, एक भाऊ. अमित बाबा काय करतात तुझे? चंद्रा ते शिक्षण अधिकारी आहेत अकलूजला. अमित बहीण काय करती? चंद्रा तीच लग्न झालेलं आहे, आमचे दाजी साई आहेत पुण्यात. अमित नन भाऊ काय करतो?
चंद्रा अरे तू काय माझा इंटरव्ह्यू घेतोय का? किती प्रश्न विचारतोय. अमित ठीक आहे, आता नाही काय विचारत. चंद्रा तस काही नाही, आता तू सांग मला तुझ्या घरी कोण कोण असत? अमित माझ्या घरी माझे आई अन बाबा असतात फक्त, मी एकटाच आहे. चंद्रा भारी ना मग एकुलता एक आहेस तू. अमित अग नाही तस काही भारी. चंद्रा बर बाबा काय करतात तुझे? अमित माझे बाबा शिक्षक आहेत आनंद नगरमध्ये. चंद्रा चांगल मग. अमित बर चल बोलतो नंतर, प्रॅक्टिकलमध्ये आहे, कधीपासून मॅडम माझ्याकडे पाहत आहेत, ओरडतील नंतर.